नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि फक्त शुभेच्छा देऊन चालणार नाही, तर तुमचं म्हणजे सर्व वयोगटातील महिलांचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी मी माझी जबाबदारी पार पाडते. तुम्हाला 5 अशा टिप्स सांगते की जे तुम्ही रेग्युलर फॉलो करू शकता आणि तुमचं आरोग्य तुमच्या हातात ठेवू शकता. अर्थात तुमच्या हातातच असलं पाहिजे. इथे मला एक पॉईंट नेहमी खटकतो की आजकाल आपण म्हणतो खूप आणि सगळ्यांकडून ऐकतो, सगळे अगदी विमेन्स डेला खूप छान भाषण देतात की महिला सबलीकरण किंवा आता महिला कोणावर अवलंबून नाही आहेत, त्या स्वतःची जबाबदारी स्वतः घेऊ शकतात. अगदी फायनान्शियल, सोशल सगळ्या दृष्टीने जरी आपण कोणावरही अवलंबून नसलो तरीसुद्धा असं का बरं होतं की आपण आपल्याच आरोग्याची काळजी घेत नाही? कारण आपल्याला असं वाटतं की दुसऱ्या कोणीतरी विचारावं आपल्याला किंवा म्हणावं की बाई तू दमलीस आता, तू बस, वेळेवर जेवून घे किंवा तू औषधं घेतली नाही आहेस, तू डॉक्टरांकडे जाऊन आली नाही आहेस. हे सगळं आपल्याला दुसऱ्यांनी का म्हणलं पाहिजे? आपण स्वतः त्यासाठी वेळ नाही काढू शकत किंवा आपण आपली जबाबदारी स्वतः का नाही घेऊ शकत यामध्ये? तर आज फक्त महिला दिन म्हणून नाही, तर कायमच हे लक्षात ठेवा की आपलं आरोग्य ही आपलीच जबाबदारी असली पाहिजे. बाकी कोणी विचारलं नाही तर आपल्याला काही कळलं नाही किंवा बाकी कोणी विचारायची वेळच आपल्यावर येऊ देऊ नका किंवा तशी अपेक्षाही ठेवू नका. तर आज 5 पॉईंट तुम्हाला सांगते की जे अतिशय गरजेचे आहेत महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने. सगळ्यात पहिलं म्हणजे बॅलन्स डाएट. कोणताही वयोगट असो, आता नंतर बघू, आता एन्जॉय करून घेऊ असं न करता सुरुवातीपासून डाएट चांगलं ठेवा. बॅलन्स डाएट कसं असावं याबाबतचे सगळे व्हिडिओ माझ्या चॅनेलवर आहेतच, ते तुम्ही बघू शकता, त्यानुसार फॉलो करा. 40 नंतर सुद्धा आहार कसा घ्यावा यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही बघा. आणि आर्थरायटिस असेल किंवा वजन वाढणं असेल, ओबेसिटी ज्याला आपण म्हणतो, ॲनिमिया म्हणजेच हिमोग्लोबिन कमी होणं, अंगातलं रक्त कमी होणं हे असेल, ऑस्टिओपोरोसिस असेल म्हणजे हाडं ठिसूळ होणं किंवा थायरॉईड असेल, या सगळ्या ज्या काही डिसीज आहेत ना किंवा सगळ्या समस्या महिलांमध्ये खूप कॉमन आहेत. त्यामुळे बॅलन्स डाएट असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता यामध्ये तुम्ही बॅलन्स डाएट हे तर घेऊ शकताच आणि याचबरोबर काही जर सप्लिमेंट्स तुम्हाला घ्यायचे असतील, म्हणजे कॅल्शियम कमी आहे, वयानुसार जे काही न्यूट्रिएंट्स कमी होत जातात तर ते ब्लड टेस्ट करून तुम्ही सप्लिमेंट्स घेऊ शकता. पण बॅलन्स डाएट सुरुवातीपासूनच ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, नियमित व्यायाम, योगा किंवा मेडिटेशन यावर नक्की लक्ष द्या, कारण आपल्या रोजच्या दिवसभरातल्या एवढ्या धावपळीमध्ये 30 मिनटं तर आपण स्वतःसाठी नक्कीच देऊ शकतो. योगा करा तुम्ही, स्ट्रेसमुक्त किंवा तणावमुक्त राहणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यासाठी एक 10 ते 15 मिनटं मेडिटेशन करा. मानसिक स्वास्थ्य हे खूप महत्त्वाचं आहे, कारण त्याचा थेट परिणाम आपल्या शारीरिक स्वास्थ्यावर होतो. त्यामुळे मेडिटेशन असेल, योगा असेल, हे तुम्हाला मानसिक स्वास्थ्य तर देईलच, पण 30 मिनटं कोणताही एक्सरसाइज करा. तुम्हाला झुंबा आवडत असेल किंवा चालणं आवडत असेल, सायकलिंग आवडत असेल, स्विमिंग आवडत असेल, काहीही करा, पण 30 मिनटं आपल्या धावपळीच्या आयुष्यामधून वेळ काढायलाच हवा. तिसरं म्हणजे जेवण स्किप करू नका. आपण बाकी सगळ्यांच्या जेवणाच्या वेळा पाळतो, सगळ्यांची काळजी घेतो, पण आपली जी जेवणाची वेळ चुकत नाही आहे ना, याकडे प्रकर्षाने लक्ष द्या. कारण सगळ्यांचा डबा भरता भरता, सगळ्यांना देता देता आपणच खातो की नाही वेळेवर हे आपल्याला माहितीच नसतं. आणि बहुतेक स्त्रिया ज्या आजच्या युगातही जेव्हा आपण म्हणतो की स्त्री आत्मनिर्भर झाली आहे किंवा इंडिपेंडंट झाली आहे, असं होत नाही, या फक्त बोलण्याच्या गोष्टी असतात. बरेच पेशंट माझ्याकडे येतात की नाही सकाळी खूप गडबड असते, मग याचा मुलांचा डबा असतो, नवऱ्याचा डबा द्यायचा असतो, घरचं जेवण बनवायचं असतं, मग त्यातून वेळच मिळत नाही. ही सबब अजिबात सांगू नका. तर अर्थात आत्ता मी सांगितलं तसं की आपल्या जेवणाच्या वेळा पाळणं ही सुद्धा आपलीच जबाबदारी आहे. आता चौथं जे काय आहे ते म्हणजे पुरेशी शांत झोप घ्या. कारण झोप जर व्यवस्थित असेल, 7 ते 8 तासाची पुरेशी शांत झोप ही हॉर्मोनल बॅलेन्स हा व्यवस्थित ठेवायला मदत करते. आणि अर्थात स्त्रियांमध्ये सगळ्यात जास्त जर काही आपल्याला कॉन्सन्ट्रेट करायचं असतं ज्याच्यावर, तो म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. तो होऊ नये यासाठी तुम्ही व्यवस्थित झोप, बॅलन्स डाएट, नियमित व्यायाम हे करणं अतिशय गरजेचं आहे. आपली लाईफस्टाईल ही पहिल्यापासूनच चांगली ठेवा, म्हणजे 40 नंतरसुद्धा तुम्ही फिट आयुष्य जगू शकता. वजन वाढणं ही खूप मोठ्या समस्येला आजकाल स्त्रिया सामोरे जात आहेत. आणि अचानक जेव्हा काही त्रास व्हायला लागतात, दिवसभरात मला 50 फोन फक्त याचेच येतात की मॅडम अचानक मला असं जाणीव झाली आहे की अचानक जाग्या होतात, काहीतरी झालं की अरे आता 45 आली आपली, 40 झाली आणि वजन कमीच होत नाही आहे. असं कुठलंही मॅजिक नसतं की तुम्ही एवढ्या सगळ्या वर्ष जी आहेत तुमच्या आयुष्याची, जेव्हा तुम्ही ते करायला पाहिजे होतं ते तेव्हा तुम्ही केलं नाही, त्याकडे दुर्लक्ष करत गेलात, नंतर बघू असं होत नाही. 40 नंतर वजन कमी करणं अजून जास्त अवघड होऊन बसतं. त्यामुळे पहिल्यापासूनच लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करायला सुरुवात करा. पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या पाळीच्या तक्रारी असतील, अंगावरून पांढरं जात असेल किंवा काही छोटी मोठी गोष्ट, तर डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका. रेग्युलर health चेकअप नक्की करत राहा. आणि 40 नंतर तर हे खूपच महत्त्वाचं आहे, कारण डिलिव्हरी असेल, मेनोपॉज असेल किंवा या सगळ्यामध्ये काय होतं की स्त्रियांच्या शरीरामध्ये खूप मेजर चेंजेस होत जातात आणि आपल्यालाच कळत नाही की आपण कधी चेंज होत गेलोय. तर त्यावर सुद्धा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो नक्की बघा. आणि फक्त विमेन्स डेला सगळ्यांना हॅपी women's day म्हणून होत नाही सेलिब्रेट, तर हे रोज आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण आपला एक दिवस नसतो, आपले रोजचे दिवस असतात आणि आपल्याला आयुष्य आपल्या म्हणजे काय म्हणतो आपण की एक आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आपल्यालाच ही जबाबदारी घेतली पाहिजे. आणि लक्षात ठेवा की आपणच आपली जबाबदारी आहोत, दुसरे कोणीही आपल्याला येऊन सांगणार नाही की तुझी जेवणाची वेळ झाली, जेव, तू डबा घेऊन जा किंवा तू आता झोप. आपलं आपल्यालाच सगळं करायचं आहे आणि जसं आपण दुसऱ्याची काळजी घेतो तशी स्वतःची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि अशाच health टिप्ससाठी आणि व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परत एकदा सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आरोग्याची काळजी घ्या, तेव्हाच खऱ्या अर्थाने महिला दिन हा साजरा झाला असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद.